आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये खडीसाखर ही असतेच, नसेल तर ती असायला हवी. त्याचं कारण असं आहे की खडीसाखर ही अत्यंत गुणकारी आहे, बहुउपयोगी आहे. मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईन या चॅनलमध्ये स्वागत करते. आपल्या लहानपणी जर आपण पाहिलं तर बघा, आपली आजी म्हणा, काकू म्हणा, हे सगळेजण अगोदर घरगुती उपचार जास्त करायचे आणि त्यातूनही बरं नाही वाटलं तर मग ते आपल्याला डॉक्टरकडे घेऊन जायचे. साधा ताप जरी आला तरी आपल्या डोक्यावरती लगेच थंड पाण्याच्या पट्ट्या किंवा बर्फाच्या पट्ट्या अशा ठेवून आपला ताप कमी करण्याचा ते प्रयत्न करायचे. परंतु तरी जर ताप कमी नाही झाला तर मात्र मग काय करायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न असायचा. मग त्यावेळेला मात्र ते आपल्याला डॉक्टरकडं घेऊन जायचे. मग डॉक्टरकडे नेण्याचं कारण काय की त्याच्यातनं आणखीन काही दुसरा कुठला आजार नाही आहे ना म्हणून. परंतु ही जी खडीसाखर ही इतकी गुणकारी आहे, इतकी गुणकारी आहे की त्या खडीसाखरेचे उपयोग कदाचित आपल्या कोणालाही जास्त माहीत नसतील, इतके उपयोग आहेत. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ती जास्त लाभदायी ठरते, कारण की इतर ऋतूमध्ये सुद्धा ती असतेच, आरोग्यदायी असतेच ती, पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या घरी जेव्हा ही खडीसाखर असते. पण एक लक्षात ठेवायचं की खडीसाखर आपण दुकानातनं विकत घेत असताना ती खडीसाखर ओबडधोबड आकाराची आणि अशी मोठी जी असते ती घ्यायची आपण, म्हणजे तिचा जास्त आपल्याला चांगला फायदा होतो. तर तुमच्या आरोग्यासाठी ती अतिशय उत्तम असते. आता आयुर्वेदातलं जे शास्त्र आहे ते काय सांगतं की रिफाईंड जी आपण साखर खातो त्यापेक्षाही खडीसाखर खाणं केव्हाही चांगलं आहे, कारण की त्यामध्ये कॅलरीज असतात पण त्या कमी प्रमाणात असतात. आणि म्हणून खडीसाखरेचे काय फायदे आहेत तर ते आता आपण बघूच या. खडीसाखरेमध्ये अनेक पोषक घटक असतात. आयुर्वेदामध्ये खडीसाखर अतिशय थंड असते, गुणधर्म थंड असलेली ही वस्तू आहे, पदार्थ आहे. वात, पित्त, कफ यांचं संतुलन ती राखते. तसेच रोज वापरल्या जाणाऱ्या साध्या साखरेपेक्षा खडीसाखर केव्हाही उत्तम असते असं आयुर्वेद सांगतं. कारण खडीसाखरेमध्ये काय आहे तर व्हिटॅमिन आहे, मिनरल्स आहेत, ॲमिनो ॲसिड आहे. आता भाज्यांमध्ये अतिशय दुर्मिळ असलेले जे व्हिटॅमिन B12 असतं ते सुद्धा या खडीसाखरेमध्ये आपल्याला मिळू शकतं. एका 15 ग्रॅमच्या खडीसाखरेतनं तुम्हाला जवळपास 60 कॅलरीज मिळतात. त्यामुळे मर्यादित प्रमाणात खडीसाखर जर खाल्ली तर ती नक्कीच उपयोगी आहे. तिचासुद्धा जास्त उपयोग आपण करायचा नाही आहे, पण जेवढा आपण साखरेचा दिवसभरात उपयोग करतो त्यापेक्षा जर आपण ही खडीसाखर थोडीशी कमी प्रमाणात उपयोग केला तर ती नक्कीच आपल्याला हितावह आहे. आता खडीसाखरेचे फायदे काय आहेत तर खडीसाखर ही घशातलं इन्फेक्शन किंवा खोकला ह्याच्यावर खूप गुणकारी आहे. तुम्हाला जर सतत कफ किंवा खोकला येत असेल, घशामध्ये कोरडा कफ येत असेल तरीसुद्धा या खडीसाखरेचा तुम्ही वापर करू शकता. कसा तर सतत खोकला असेल तर खडीसाखर किंवा पत्री खडीसाखर तुम्ही तुमच्या तोंडात ठेवायची आणि खोकला सुरू झाला की ती खडीसाखरेचा जो रस असतो ना तो जसा जसा आपल्या लाळेमध्ये मिसळून जायला लागतो घशातनं, तेव्हा त्या घशामधला जो कफ असतो तो आपोआपच खाली सरकतो. त्यामुळे तुमचा खोकला लगेच थांबतो. म्हणून खडीसाखर चावून खायची नाही, तर ती काय करायची, तोंडामध्ये आपल्याला ती चघळायची आहे. खडीसाखर ही घशाचं इन्फेक्शनसुद्धा कमी करते. का तर खडीसाखर आणि आलं हे जर तुम्ही थोडंसं त्यांचा रस काढायचा, म्हणजे आल्याचा रस काढायचा आणि खडीसाखरसुद्धा थोडीशी पाण्यामध्ये विरघळून तुम्ही घेतली आणि आल्याचा रस आणि ते असं दोन्ही जर एकत्र घेतलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये खोकल्यापासून तर आराम मिळेलच, परंतु तुमच्या जर घशाला इन्फेक्शन असेल तर ते इन्फेक्शनसुद्धा तुमचं कमी होईल. आता ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे, तर हिमोग्लोबिनची कमतरता ज्यांच्यासाठी आहे त्यांना तर हे अक्षरशः अमृत आहे. कसं? तर तुमच्या रक्तातलं जे हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं ते हे वाढवतं. अशक्तपणा जर असेल, थकवा जर असेल तर तुम्ही जर दुधात नाही खडीसाखर घेतली तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होतो. अशक्त लोकांनी तर नेहमीच ही खडीसाखर जवळ ठेवावी आणि जेव्हा जेव्हा असं वाटतं की आपल्याला अशक्तपणा येत आहे किंवा आपल्याला आता थकवा वाटत आहे, त्यावेळेला त्यांनी ती सरळ तोंडात ठेवायची आणि चघळायला सुरुवात करायची. पण पुन्हा एकदा लक्षात ठेवा, खडीसाखरेचे बारीक बारीक क्रिस्टल्स जे मिळतात ते घ्यायचे नाहीत. जी मोठी खडीसाखर असते ओबडधोबड आकाराची, ती जास्त गुणकारी असते. तर असा हा खडीसाखरेचा जो उपयोग आहे फक्त एवढ्यासाठीच नाही तर मुखवासासाठी सुद्धा आपण करू शकतो, कारण ह्यामुळे अन्नाचं पचन खूप छान होतं. तुम्ही बघा, आपण हॉटेलमध्ये वगैरे जेवायला गेलो की तिथेसुद्धा खडीसाखरेसोबत तुम्हाला बडीशेप दिसेल किंवा बडीशेपसोबत तुम्हाला खडीसाखर दिसेल. तर ती का ठेवलेली असते? तर त्याच्यामुळे तुमची पचन संस्था जी असते ती अतिशय मजबूत होते. आणि म्हणून जेवणानंतर जर तुम्ही खडीसाखरेचा रोज छोटासा तुकडा खाल्ला तर तुमच्या अपचनाच्या ज्या समस्या असतील तर त्या अतिशय कमी होतात. त्याचप्रमाणे तुम्ही बघा, आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर हा जो उन्हाळा सुरू झालेला आहे तर त्यावेळेला बऱ्याच लोकांच्या नाकातनं रक्त येतं. कधीकधी लहान मुलांचा घाणासुद्धा फुटतो असं म्हणतात बघा. तो घाणा फुटला की खूप रक्त यायला लागतं. किंवा जर समजा खूप एवढं मोठं जर घडत नसेल तरीसुद्धा कधीकधी काय होतं, अगदी मोठ्यांच्या नाकातनं सुद्धा छोटंसं रक्ताचा असं एक फ्लो येत असतो, कंटिन्युअस येतो असंही नाही, नाक शिंकल्यानंतरही रक्त पडतं असं सुद्धा येतं. परंतु तुमचा विश्वास बसणार नाही की नाकातून होणारा जो रक्तस्राव आहे हा या खडीसाखरेमुळे लगेच थांबतो. तर कसा? अशा वेळेला काय करायचं की खडीसाखरेचा जो खडा असतो तो आपण तोंडात टाकून चघळणं हे खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळे नाकातला जो रक्तस्राव आहे तो सुद्धा कमी होतो. त्याचप्रमाणे सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे तुम्ही तुमचं जे काही पाण्याचं पीप असेल किंवा जेही असेल, तुम्ही तांब्या भरत असाल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर खडीसाखर टाकून ठेवली तर त्या खडीसाखरेचं पाणी पिण्याचा सुद्धा हा फायदा आहे की त्यामुळे तुम्हाला उन्हाळी लागत नाही. तसेच तुमची दृष्टीसुद्धा जर कमजोर असेल तर तीसुद्धा सुधारते. जेवणानंतर किंवा दोन जेवणांच्या मध्ये जर तुम्ही खडीसाखरेचे पाणी प्यायलात तर तुमचा जो दृष्टीदोष असतो तो कमी होतो.
आणि खडीसाखरेचे जे पाणी आहे तुम्ही ते रोज जर असं सेवन केलं तर त्यामुळे जर तुमचा मोतीबिंदू असेल तर तो मोतीबिंदू होण्यापासून तुमचा बचाव होतो. आणि असे जे हे खडीसाखरेचे फायदे आहेत हे खूप चांगले आहेत. ह्या खडीसाखरेच्या तुम्ही काय करायचं, साखरेच्या ऐवजी खडीसाखरेची ही पावडर करून ठेवायची मिक्सरमध्ये आणि तुम्ही जेव्हा चहा पिता त्यावेळेला या चहामध्ये तुम्ही या खडीसाखरेची पूड जरी घालून घेतली तरी पण त्याचा खूप फायदा होतो. त्याचप्रमाणे खडीसाखर जेव्हा आपण तोंडामध्ये चघळतो तेव्हा तोंडातील ज्या बॅक्टेरियाज असतात ज्याच्यामुळे आपल्या तोंडाला सतत घाण वास येऊ शकतो तो देखील ह्या खडीसाखरच्या चघळण्यामुळे खूप कमी होतो. तसेच तुम्ही जर का तुमच्या म्हणजे तुम्हाला ॲसिडिटीसुद्धा आता उन्हाळा सुरू झाल्यामुळे बऱ्याच जणांची ॲसिडिटीसुद्धा वाढते, तर ही ॲसिडिटीसुद्धा किंवा जळजळसुद्धा जी असते पोटातली, घशातली, दाह जो असतो तो एकदम या खडीसाखरेमुळे खूप कमी होतो. त्याचप्रमाणे किडनी स्टोन आणि मूतखडा यांचासुद्धा काही जणांना त्रास होतो, तर तुम्ही जर खडीसाखर तोंडामध्ये विरघळून जर तुम्ही रोज चघळून खात असाल तर त्यामुळे तुमचा हा जो मूतखडा आहे हा सुद्धा विरघळून जातो आणि विरघळून पडतो. आणि जर तुम्हाला त्रास होत असेल तर कांद्याच्या रसासोबत ही खडीसाखर तुम्ही खायची आहे, त्यामुळे तुमचा जो मूतखडा असेल तर तो सुद्धा विरघळून जातो. अनेक ठिकाणी तुम्ही बघा, आता गुढीपाडवा आला आहे, 9 तारखेला गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याला आपण काय करतो तर साखरेची गाठ गुढीला घालतो. त्याच्या मागचं सुद्धा एक कारण असं आहे की ही जी साखरेची गाठ असते ती आपण गुढीला अर्पण करतो, देवाला आपण अर्पण करतो आणि नंतर ही आपण मुलांच्या गळ्यातसुद्धा घालतो. बघा, लहान मुलांच्या गळ्यात तशीसुद्धा एक प्रथा आहे. काय असतं की ऋतू जो आपला हा आता उन्हाळा आहे हा बदलत असताना ही खडीसाखरेची जी गाठ आहे ही गळ्यात घालण्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे उन्हाळे लागू नये म्हणून लहान मुलांच्या गळ्यामध्ये ही खडीसाखरेची गाठ जी असते, माळ जी असते, ही दोऱ्यात ओलेली ही लहान मुलांच्या गळ्यात घालतात. ही जी खडीसाखर आहे ही प्रकृतीसाठी अतिशय थंड आहे आणि म्हणून उन्हाळ्यामधनं ही आपल्याला खूप फायदा देते. उन्हाळ्यात ही आपल्या आरोग्याला खूप लाभदायी आहे. ह्यामुळे काय होतं, तुमचा पहिल्यांदा मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या, पुन्हा एकदा एक त्या रिपीट करते की ह्याच्या नियमित सेवनामुळे तुमचा जो मूतखडा आहे तो विरघळून जातो, जुनाट खोकला असेल तो निघून जातो, घशात खवखव होत असेल ती निघून जाते, उन्हाळ्यात तुम्हाला जेवण कमी जातं तर त्या अशा वेळेलासुद्धा किंवा थकवा जाणवतो, अशक्तपणा जाणवतो, त्यावेळेलासुद्धा तुम्ही खडीसाखर चघळायची आहे, त्यासाठीसुद्धा तो खूप फायद्याचा आहे. आणि खडीसाखरेचा जो रोज खडा असतो तो तुम्ही जर रोज तुमच्या तोंडात चघळत राहिलात इतर गोष्टी, चॉकलेट्स, गोळ्या, लिमलेटच्या गोळ्या ह्या सगळ्या गोष्टी खाण्यापेक्षा जर खडीसाखर खाल्ली तर ती जास्त चांगली असते. म्हणून तुम्ही दूध, चहा, सरबत यामध्ये सुद्धा खडीसाखर घालत जा. तसेच कोशिंबीरसुद्धा तुम्ही जेव्हा करता किंवा जे कैरीचं लोणचं करता तुम्ही तात्पुरतं बघा, काही काही नवीन कैऱ्या आलेल्या असतात तेव्हा आपण अगदी लोणचं तात्पुरतं टाकतो, त्यामध्ये सुद्धा साखर घालण्याच्या ऐवजी तुम्ही जर या खडीसाखरेचा पूड करून वापर केला तर तरीसुद्धा हा खूप छान त्याचा उपयोग होतो. आणि जर ह्याच्या आणखीन काही गोष्टी अशा आहेत की जर तुम्ही खडीसाखर आवळ्याच्या सोबत खाल्ली तर तुमचं केस गळणं कमी होतं. आणि देशी तूप खडीसाखरेसोबत आणि आवळ्याच्या पावडरीसोबत अगदी समप्रमाणात घ्यायची आणि ती खाल्ल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला केसांच्या सगळ्या समस्या, गळणं, वाढणं, ह्या म्हणजे केस वाढतात, केस गळणं थांबतं. त्याचप्रमाणे जर तुम्ही डोळ्यांसाठी हा त्रिफळा आणि खडीसाखरेचा जर उपयोग केला तर त्याचा खूप फायदा होतो. कसं तर त्रिफळा चूर्ण हे आयुर्वेदामध्ये अतिशय प्रभावी मानलं जातं आणि हे खाल्ल्यामुळे काय होतं तर शरीरामध्ये अनेक समस्या असतात त्या सगळ्या दूर होतात. जसं की मूळव्याध आहे, पचनाच्या प्रक्रिया ज्या आपल्या अपचन होतं त्याच्यासुद्धा ज्या प्रक्रिया असतात त्याही त्या समस्यांपासून आपल्याला खूप आराम मिळतो. तसंच त्रिफळा चूर्ण आणि खडीसाखर आणि देशी तूप हे दोन्हीही सेवन केलं, एकत्र करायचं ते समप्रमाणात घेऊन आणि त्याचं सेवन केलं तर तुमच्या त्याच्यामुळे काय होतं, तुमची दृष्टी जी असते तीसुद्धा चांगली होते, कमजोर दृष्टी असेल तर ती सुधारते. तर अशा पद्धतीने ह्या ज्या सगळ्या खडीसाखरेच्या या सेवनामुळे ज्या काही गोष्टी आपल्याला फायदेकारक आहेत, ज्या गोष्टींमुळे आपल्याला आरोग्यदायी आपल्याला आहेत, हितावह आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्ही या खडीसाखरेच्या सेवनाने करू शकता. आज हा माझा व्हिडिओ बनवण्याचं कारणच हे आहे की फक्त एवढ्या एकाच विषयावरती मला बोलायचं होतं, कारण बऱ्याच जणांना खडीसाखरेचे हे उपयोग माहीत नव्हते. बरेच जण साखर वापरतात, प्रत्येकाला गोड चहा पिण्याची आवड असते आणि मग तो गोड चहा पित असताना त्यांना साखर घालून प्यावंसं वाटतं, परंतु त्याच्यामुळे वजन वाढतं, त्याच्यामध्ये कॅलरीज खूप असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये खूप रासायनिक क्रिया प्रक्रिया केलेली ती साखर बनवलेली असते. परंतु खडीसाखर कशी बनवलेली असते ही आपल्याला कोणाला माहिती आहे का? तर नाही. खडीसाखर ही उसाच्या रसापासून बनवलेली असते, जे उकडले जाते आणि पातळ केले जाते आणि नैसर्गिकरित्या स्फटिक याच्यामध्ये तयार ठेवले जातात, ते तसेच असतात. आणि कधीकधी ते पांढरे व्हावेत म्हणून त्याच्यात थोडंसं दूध घातलं जातं आणि थ्रेडसह क्रिस्टलाइज असे हे लाल किंवा पांढरे असे ही अस्सल खडीसाखर असते, शुद्ध खडीसाखर असते किंवा ह्याला आपण रॉक शुगरसुद्धा म्हणू शकतो. अशा पद्धतीने ही खडीसाखर बनवली जाते आणि म्हणूनच ही खडीसाखर नॅचरल असते, नैसर्गिक असते आणि हिला वापरणं अतिशय चांगली गोष्ट असते आणि म्हणून ही खडीसाखर आपण वापरायची असते. तर तुम्हाला आज ही माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह परत तुम्हाला प्राप्त होईल. धन्यवाद.